सध्या आपण पाहतोय भारतामध्ये भारत आणि पाकिस्तानच्या एकूण या सर्व चर्चेमध्ये आपण बघत आहोत की जगाला खरंच युद्ध परवडणार आहे का किंवा भारताला युद्ध परवडणार आहे का? पाकिस्तानला तर युद्ध परवडणार नाहीच, कारण तो पहिलेच डबघाईला आलेला देश आहे. परंतु भारताला युद्ध परवडणार आहे का? मग या दोन्ही गोष्टी आपण बघूयात. युद्ध परवडणार आहे की नाही किंवा युद्ध करणं योग्य आहे का, की दोन्ही बाजू जर आपण पाहिल्या तर आपल्या लक्षात येईल की युद्ध हे दोन्ही राष्ट्रांना परवडणार नाही आणि मग नेमकं का परवडणार नाही आणि युद्ध का केलं पाहिजे, ह्या दोन्ही बाजू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Liveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की काश्मीरमध्ये हल्ला झाला आणि त्याच्यानंतर आपण ज्या काही प्रतिक्रिया देशभरामधून आल्या आणि सर्वसामान्य माणसांपासून ते सर्वांनाच असं वाटलं की आता पाकिस्तानसोबत युद्ध करण्याची वेळ आलेली आहे, कारण पाकिस्तानच्या कुरापती ह्या संपत नाहीत. परंतु पाकिस्तानमधल्या आणि भारतातल्या सर्वसामान्य माणसांना हे युद्ध व्हावं वाटतं का किंवा याला राजकीय रंग आहे का किंवा धार्मिक रंग आहे का, तर या सर्व बाजू आपण पाहत असताना पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल की भारत पाकिस्तान या दोन्ही राष्ट्रांनाही युद्ध परवडणारं नाही हे सिद्ध होतंय. मग हे युद्ध का परवडणार नाही, तर युद्ध परवडणारं यासाठी नाही की भारतामध्ये आपण पाहतोय की 40% जनता ही दारिद्र्यरेषेखाली आहे. दुसरीकडे आपण जेव्हा पाहतो की शेतकरी असतील, शेतकरी आत्महत्या असतील, बेरोजगारी असेल आणि नापीक जमिनीचा जो काही नापीक सध्या नापिकी भारतामध्ये आहे, या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर युद्ध परवडणारं नाही हे आपल्याला सांगता येतं. परंतु परवडणारं नाही म्हणून देशाची सुरक्षितता आपल्याला अशीच वाऱ्यावर सोडता येणार आहे का, हेही तितकंच सत्य आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलं असेल की जर इतिहासामध्ये आपण डोकावून पाहतो, अनेक मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे की इथे कलिंगचं युद्ध झाल्यानंतर सम्राट अशोकानं तो विनाश पाहून पुन्हा युद्धाची भाषा केली नाही किंवा त्यानं पुन्हा युद्ध केलं नाही. हे खरं आहे की कलिंगच्या युद्धानंतर सम्राट अशोकाने म्हणजे एका सम्राटाला ते युद्ध परवडलेलं नाही, तर मग आपल्या सर्वसामान्य आजच्या भारताला हे युद्ध परवडणारं आहे का, असा प्रश्न देखील सोशल मीडियावरती अनेक विचारवंत विचारत आहेत. परंतु आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये किंवा देशाच्या सुरक्षिततेसाठी किंवा परराष्ट्र धोरणाचा विचार केल्यानंतर भारताला युद्ध करावंच लागणार आहे, कारण त्याला त्याच्या देशाची सुरक्षितता पहिल्यांदा महत्त्वाची आहे. आणि मग बुद्धाचा विचार बघितल्यानंतर मग जेव्हा सिद्धार्थ बुद्धाचा आपण जेव्हा इतिहासामध्ये विचार करायला जातो तर युद्ध नको बुद्ध हवा ही चर्चा आपल्याला दिसून येते, परंतु देशाच्या सुरक्षेचं काय? मग ह्या सर्व गोष्टी आपण पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येतं की भारताला आणि नव्हे तर जगाला हे युद्ध परवडणारं नाही. आणि कलिंगच्या युद्धानंतर सम्राट अशोकानं युद्ध केलं नाही, तो देखील युद्धाला युद्धाचा विनाश पाहून थांबला होता. ही एक माहिती आपल्यासमोर येते. परंतु हे सर्व बघत असताना भारताचं परराष्ट्र धोरण, आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये युद्ध किती गरजेचं आहे किंवा देशाची आणि आपल्या राष्ट्राच्या सीमा सुरक्षित ठेवणं आणि देश सुरक्षित ठेवणं यासाठी शस्त्र उचलावीच लागतात, हे देखील तितकंच सत्य आहे. परंतु त्याआधी आपण पाहूयात की भारताच्या स्वातंत्र्याच्या नंतर देशाचं एकूणच परराष्ट्र धोरण काय होतं. तर स्वाभाविक आहे की ज्या देशानं जगाला बुद्ध दिलाय त्या देशामध्ये परराष्ट्र धोरण कसं असणार आहे? तर नेहरूचा जो अलिप्ततावाद आहे आणि मग नेहरूंनी जी काही विचारधारा मांडलेली आहे अलिप्तवादाच्या माध्यमातून, त्या अलिप्तवादाच्या माध्यमातूनची जी विचारधारा आहे ती बुद्धाला साजेशी आणि बुद्धाच्या विचारधारेला ही देशाला साजेशी अशी विचारधारा आहे, कारण हा देश बुद्धाचा आहे. आणि मग शांततावादी ही विचारधारा आहे. तर नेहरूंचे हे परराष्ट्र धोरणाची नीती कशी होती? तर त्याच्यात आपल्याला सांगता येतं की सार्वभौमत्वाचा सन्मान, प्रत्येक राष्ट्राच्या सार्वभौमत्वाचा जी काही पंचशील तत्व त्यांनी दिलेली होती ती म्हणजे काय, तर सार्वजनिक सार्वभौमत्वाचा सन्मान करणे, इतर राष्ट्रांच्या सार्वभौमत्वाचा सन्मान करणे, आक्रमण करू नये असं देखील याच्यामध्ये सांगितलेलं आहे आणि अंतर्गत बाबीत हस्तक्षेप करू नये अशी देखील नेहरू यांची ही विचारधारा परराष्ट्र धोरणाच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येते. राष्ट्राराष्ट्राचा सन्मान करणे, सर्व राष्ट्र समान आहेत, कोणीही उच्च आणि कनिष्ठ किंवा असा वरिष्ठ नाही, कोणी श्रेष्ठ नाही, तर सर्व समान आहेत. ही जी काही विचारधारा आहे ती नेहरूंच्या परराष्ट्र धोरणाची विचारधारा आहे. परस्पर फायद्यांचा विचार करणं आणि शांततेत सहअस्तित्व निर्माण करणं ही खरं तर नेहरूंच्या एकूणच पंचशील तत्वाची आणि एकूणच आपण पाहायला गेलं तर नेहरूंच्या परराष्ट्र धोरणाचा हा एक आपल्याला गाभा सांगता येतो. आणि मग हे जर आपण शांततावादी आहोत, आपण बुद्धाच्या देशातले आहोत, म्हणून आपण इतरांची आक्रमण सहन करायची का, हा देखील प्रश्न आहे. कारण ज्या बुद्धाच्या मूर्त्या सर्वाधिक आपण पाहिल्या असतील याच मुस्लिम राष्ट्रांकडे होत्या, याच विचारधारेकडे होत्या. त्यांनी त्या मूर्त्या, जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या बुद्धाच्या मूर्त्या, ह्या मोठमोठ्या मूर्त्या त्या बॉम्बनं उडवून टाकल्या, त्या उद्ध्वस्त मूर्त्या केल्या. अशा लोकांना धडा शिकवणं तितकंच गरजेचं आहे, कारण वरचेवर अशी विचारधारा वाढत चाललेली आहे, ही देखील आपल्याला नाकारता येत नाही. आणि म्हणून ज्या देशानं जगाला बुद्ध दिला त्याच बुद्धाच्या मूर्त्या तोडण्याचं काम, पाकिस्तानमधल्या मूर्त्या असू द्यात की तिकडे इराण, इराक, अफगाणिस्तानमधल्या मूर्त्या असू द्यात, त्या सर्व सर्व मूर्त्या तोडण्याचं काम देखील याच विचारधारेनं केलं, या जिहादी विचारधारेनं केलं. ज्या विचारधारेनं काश्मीरमध्ये हल्ला केला त्याच विचारधारेनं ह्या मोठमोठ्या बुद्धाच्या मूर्त्या तोडल्या होत्या आणि उद्ध्वस्त केल्या होत्या. आजही राहिलेल्या मूर्त्या देखील ते लोक खरं तर उद्ध्वस्त करत आहेत, त्या तोडफोड करत आहेत. आणि म्हणून आपल्याला एक लक्षात घ्यावं लागेल की शांततावादी आम्ही नक्कीच आहोत. आपण आपलं धोरण काय सांगतं की आपलं धोरण हे सांगतं की आम्ही स्वतःहून कोणत्याही राष्ट्रावर आक्रमण करणार नाही, परंतु आमच्यावर जर आक्रमण कोणी केलं, आमच्या सार्वभौमत्वाला कोणी धक्का दिला तर आम्ही त्याला सोडणार नाही. ही देखील विचारधारा याच भारताची आहे. आणि म्हणून आम्ही शांततावादी आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही लढू शकत नाही. आणि मग आपण पाहिलं असेल की काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने या जिहादी विचारधारेनं म्हणा किंवा दहशतवादी विचारधारेनं म्हणा, ज्या पद्धतीने हल्ला केला आणि त्या हल्ल्याचं प्रतिउत्तर म्हणून आपण operation sindoor आता नेमकंच झालं आणि या सिंदूरच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतं की जी विचारधारा आहे, मग ती हफीज सईद यांची विचारधारा असेल, मसूद अझहर यांची विचारधारा असेल, आपण पाहिलं असेल की ही विचारधारा आहे, ही विचारधारा विनाशाकडे नेणारी आहे, ती जगाला शांततेकडे नाही तर युद्धाकडे घेऊन जाणारी आहे. आणि म्हणून अशा विचारधारेचा, जी शांततेच्या आड येणारी विचारधारा आहे, जे शांततेच्या आड येणारा जिहाद आहे, दहशतवादी आहे, त्यांचा खतमा करणं खरं तर जगाचं प्रथम प्राधान्य असलं पाहिजे. आणि म्हणून आज आपण पाहतोय की बऱ्याच वर्षापूर्वी, म्हणजे 10-12 वर्षापूर्वी आपण पाहिलं असेल, वर्ल्ड ट्रेड सेंटरवरला हल्ला असेल, लादेनची जी काही दहशतवादी ती अमेरिकेने संपवून टाकली. अशा पद्धतीने आपल्याला देखील आज ज्या पद्धतीने operation sindoor झालेलं आहे याचं समर्थन करणं गरजेचं आहे. कारण ज्या विचारधारेनं इथल्या बुद्धाच्या मूर्त्या तोडल्या, ज्या विचारधारेनं या देशावर संकट आणले आणि याच विचारधारेला म्हणजे शांततावादी विचारधारेला ज्या अर्थाने इथे अडथळा निर्माण होतोय, ती अडथळा निर्माण करणारी जी काही अशी यंत्रणा आहे, जी काही असा विचार आहे, तो विचार मातीत गाडणं हे तितकंच गरजेचं आहे, तो नायनाट करणं गरजेचं आहे. आणि म्हणून operation sindoor जे आहे ते खरंच समर्थनीय ठरते. कारण आज आपण पाहिलं असेल की भारत हा शांततावादी आहे, भारत हा मानवतावादी आहे आणि म्हणून भारताने ज्यांच्या जो operation sindoor निर्माण केलेला आहे, या सिंदूर ऑपरेशनच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की सर्वसामान्य लोकांना भारताच्या सैनिकांनी मारलेलं नाही. हा भारताचा खऱ्या अर्थानं मोठेपणा आहे, हा जगाने देखील स्वीकारलेला आहे. कारण आपण सर्वसामान्य माणसांना मारलेलं नाही. जे लोक शांततेच्या आड येतात, जे लोक मानवतेच्या आड येतात, अशा लोकांना अशाच तळावरती, मग ते हफीज सईद यांचं जे काही दहशतवादी तळ असेल किंवा इकडे मसूद अझहर याचं जे काही स्थळ असेल, अशाच ठिकाणी खरं तर हे operation sindoor यांनी आपल्या सैनिकांनी या ठिकाणी आक्रमण करून या ठिकाणी खरं तर त्या विचारधारेचा नायनाट करण्याचा प्रयत्न केला आणि अशा ठिकाणी 100 दहशतवादी ठार झालेले आहेत, जे दहशतवादी खऱ्या अर्थानं शांततेच्या आणि मानवतेच्या विचाराच्या विरोधातले आहेत आणि या विचारधारेला ते नाकारणारे आहेत. अशा लोकांना आणि अशा दहशतवाद्यांना संपवणं हे खरं तर जगाची प्रथम प्रायोरिटी किंवा ते प्राधान्य असलं पाहिजे. आणि म्हणून आपण पाहतोय की आम्ही शांततावादी आहोत, परंतु बुद्ध तत्वज्ञान काय सांगतं? बऱ्याच वेळा लोक जग आपल्याला शिकवतं किंवा आपलीच माणसं आपल्याला शिकवतात की बुद्धाचं तत्वज्ञान युद्ध करायला हे युद्धाला नाकारते. मान्य आहे, परंतु एक आहे की बुद्ध देखील म्हणतात, जर 5 व्यक्ती असतील आणि 5च्या जीवाला जर एकाचा धोका असेल तर असा एक कुठेतरी आपण थांबवला पाहिजे. आणि मग हाच जो आहे ह्या सर्व बहुसंख्याक लोकांच्यासाठी त्यांच्या जीवावर बेतलेला आणि नव्हे नव्हे तर बुद्धाच्या विचारधारेलाच टार्गेट करणारी विचारधारा आपल्याला संपवावी लागणार आहे. आणि मग ती विचारधारा आज आपण पाहतोय की जगामध्ये सर्वाधिक मूर्त्या ज्या बुद्धाच्या होत्या आणि त्या मोठमोठ्या मूर्त्या होत्या, त्या सर्व मूर्त्या उद्ध्वस्त करण्याचं काम या विचारधारेनं केलंय, या दहशतवादी विचारधारेने केलंय. आणि म्हणून आज धर्मवादी विचारधारा जी आहे ही जगाला विनाशाकडे घेऊन जाणारी आहे. आणि म्हणून ही दहशतवादी जिहादी विचारधारा जर वाढली तर येणाऱ्या काळात जगाला या विचारधारेपासून धोका आहे. आणि म्हणून अशी विचारधारा जिहादी असेल, दहशतवादी विचारधारा असेल, ही संपवणं, यांचं मूळ संपवणं आणि याचं समर्थन करणारे देखील संपवणं हे तितकंच गरजेचं आहे. मान्य आहे, जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, परंतु ज्या बुद्धालाच खऱ्या अर्थानं बुद्धाची विचारधारा आणि ज्या बुद्धाला संपवायला निघालेली ही धर्मवादी विचारधारा कुठेतरी संपवली पाहिजे. आणि म्हणून या Operation sindoorचं समर्थन प्रत्येक भारतीय आज करताना आपल्याला दिसून येतो. ज्या पद्धतीने आपण मानवतावादी आहोत आणि म्हणूनच आपण ज्या ठिकाणी आपल्या सैनिकांनी तिथे हल्ले केले, ज्या दहशतवादी स्थळांवरती हल्ले केले, अशा ठिकाणी सर्वसामान्य माणसांना मारण्याचं काम आपण केलेलं नाही, तर अशा वाईट विचारधारेला मारण्याचं कामच या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येते. आणि म्हणून पाकिस्तानमधला सर्वसामान्य माणूस या Operation sindoorमध्ये मेला नाही किंवा तो मारला गेला नाही, कारण आपण मानवतावादी आहोत हे देखील आपण जगाला दाखवलेलं आहे. आणि आपण शांततावादी आहोत. आपण सांगितलेलं होतं नेहरूंच्या धोरणातून किंवा परराष्ट्र धोरणातून आपण कायम सांगतो की आम्ही शांततावादी आहोत, आम्ही कोणावर आक्रमण करणार नाही, पण आमच्यावर कोणी आक्रमण केलं तर आम्ही त्याला सोडणार नाही. हे देखील आपल्या या परराष्ट्र धोरणाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून Operation sindoor हे खऱ्या अर्थानं जे केलेलं आहे ते योग्यच आहे. मान्य आहे की जगाला युद्ध नाही बुद्ध हवा आहे, परंतु बुद्धाचीच विचारधारा नेस्तनाबूत करायला निघालेल्या या विचारधारेला संपवणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून कलिंगच्या युद्धाचं उदाहरण कायम आपण देत असतो. युद्ध कोणालाच परवडणारं नाही, परंतु बहुसंख्याक लोकांच्या जीवावर काही लोक बेतत असतील तर असे लोक संपवलेच पाहिजे, हे देखील तितकंच खरं आहे. आणि म्हणून भारताने जे काही युद्ध केलेलं आहे, भारतानं ज्या पद्धतीने प्रत्युत्तर दिलेलं आहे ते प्रत्युत्तर खरं तर कौतुकास्पद आहे आणि याचं समर्थन करणं हे प्रत्येक भारतीयांचं एक राष्ट्रवाद म्हणून आपल्याला समर्थन करणं तितकंच गरजेचं आहे. राजकारण आपण बाजूला ठेवूयात, परंतु Operation sindoor ज्या पद्धतीने केलेलं आहे ते योग्य आहे, कारण जी विचारधारा ते संपवायला निघालेत अशा जिहादी दहशतवाद्यांचा खतमा करणं हे खरं तर जगाचं प्रथम प्राधान्य असलं पाहिजे. धन्यवाद.